Babya, ए Babdya, काय झालं आपल्या? कशामुळे नाराज आहे?
हम्म.
कशामुळे नाराज आहे तू? काय झालं? मम्मीने मारलं का बरं? ये मग जवळ ये, चल. ये इथं. का मारलं तुला?
कुणी मारलं रे?
क थांब थांब, तिकडे इकडे. मम्मीने मारलं ना? कशामुळं? किचनवर कशाला चढलो? मारलं म्हणजे फटका दिला असेल. तू नाटकं किती करतो मला माहिती. हां, आता तुला नुसतं असं केलं तरी तुला राग येतोय सध्या. एवढा तर शहाणपणा करतो तू, बरोबर ना? इकडे रुसला आहे का तू?
रुसलाय का? रुसलाय का तू?
बाबे थांब बाबड्या. हा म्हणतोय रुसू नको, खाली बस इथं.
हा काय हा बस तसंच रुसून.
मी चांगलं सांगतोय ना तुला.
तो हे बघ काय करतोय इकडून.
ए ए <laughs> बाब्या, असं नाही करायचं. ती काय म्हणली तुला खरं सांग. फटाको असं फटका मारला का? हां,
त्याच्यापेक्षा जोरात मारला.
का जोरात मारला? <laughs> नाराज झालं, कान माग घेते. थांब एक मिनिट. मग असं जायचं नाही वरती. वरती कशाला गेलता? हा, वरती कशाला गेलता?
तोंड बघा, तोंड बघा भाऊंचं, रुसलेत.
<laughs> बरं नाही नाही, ये चल तू, तू ये आपलं, ये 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 ये.
नाही. रुसला का?
बस बस खाली बस. माझ्या बाबड्या असतो.
डबड्या.
हा नाही नाही, त्याला सम त्याला सम ते त्याची समजूत काढावं लागते.
हे काय बघताय असे? हे का गप बसलंय?
हो बाब्या, बाबडे समजूत काढ लागते, पोरगा असते. इकडे इकडे जाऊ नको, इथं बस. ऐक ना, चल खाली जायचं का मग आपल्याला? खाली ए रो, खाली खाली जायचं का मग?
गार्डनला जायचंय का?
गार्डनला जायचं का? रुसलंय ते.
बघतोय कसं.
रुसू नको बाब्या, इकडे चल. हा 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 हा, इथे इथे यो लाडका. असं नाही करायचं. काय नाही मग वर चढल्यावर गॅस चालू असतो, हं? गरम काय नाही काय असते ठेवलेलं. भाजलं म्हणजे कसं करायचं परत? हं? आहे ना, बरोबर आहे का नाही बाब्या? असं नाही करायचं म्हणजे. चला खाली जाऊ आपण बाब्या, खाली जाऊ. चल जायचं खाली, खाली जायचं. आता मग तुला तर समजूत काढायचं म्हणलं मला गाडीवरच घेऊन जावं लागेल तुला, है ना? <laughs> कसं तोंड कसं झालंय बघ त्याचं.
कान कायला मागं घेतो
तिकडे बघ तिच्याकडे.
तो बघ, कान बघ.
तुला तिने मारलंय, मी नाही.
Kingbabdya काय रे?
तिने मारलंय, तिने मारलंय.
काय विचारते मी?
थांब, तिने मार बाहुबली.
कुठं चालला? लगेच निघाला.
<laughs> मग तिचा राग माझ्यावर कसा काढतोय? अरे बया इथं बस, बस खाली, खाली बस जरा. थांब, बस इथं खाली बस. <laughs> तिचा राग माझ्यावर कशाला काढतोय? मी काय केलंय?
पडदा करा जरा.
अरे मी काय केले?
काय बघ.
कळतंय ते किती बघते.
कळतंय किती. हां, मग वळत का नाही? कळतंय तर वळत का नाही? हां.
तिच्याकडे बघ.
तिरकं बघतंय.
तिच्याकडे बघ की असं तोंड फिरव की तिकडे.
अच्छा भाई, एवढा लुच्चेला होय मामावर, एवढा लुच्चेला तू.
हो, <laughs> तोंड फिरवलं इकडे. तिच्याकडे बघ, तिच्याकडे बोलव तिला.
चल बाबड्या.
बोलव काय?
चल बबी.
काय म्हणते बघ.
येतो तू माझ्याकडं. चल.
काय म्हणते बघ काय म्हणते.
नुच्चे ना का तू? पोंबा फिनवतो आजच्या इकडं पोंबा कडनं कडनं पोंबा कडना. कुठं चालला बा? कुठं चालला? परत चढ वरती नाही ना? हे गेलं तिकडं.
काय करते ते? पाणी पिते काय?
हम्म.
काय केलं हे?
मी नाही काय केलेलं.
गेला का तो? ते काय करते?
हम्म.
आलं कोणतरी? नाही ना खाते.
नाही आलं. शंभर.